नमस्कार मंडळी. मंडळी, आता आपण आहोत ज्या यात्रेची खरंच आतुरतेने वाट पाहत आहे संपूर्ण पुणे नगर जिल्हा, तर कुरुळी गावामध्ये आता आपण आलेलो आहे आणि ही पाहू शकता कुरुळी गावच्या घाटाची धावपट्टी. तर 20-20 bailgada sharyat भैरवनाथ महाराजांचा उत्सव व खंडोबा महाराजांचा उत्सवानिमित्त कुरुळी ग्रामस्थांनी ही यात्रा ठेवलेली आहे. 2 दिवस ही यात्रा आहे आणि तिसऱ्या दिवशी मेगा फायनल आणि फायनल आहे. 24, 25, 26 ही तारीख फिक्स झालेली असून ह्या तारखेला ही यात्रा आहे. तर आपण थोडक्यात त्यांच्या ग्रामस्थांची आढावा मुलाखत घेतलेली आहे. या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे नियमाटी काय राहणार आहे घाटाच्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मंडळी. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. भाऊ नमस्कार.
हा नमस्ते.
पहिला परिचय द्या आपला.
मी खेड तालुका सहकार बैलगाडा विमा कंपनीचे अध्यक्ष, या गावचे माजी उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष.
आता कुरुळी गावची यात्रा कोणत्या देवाचा उत्सव आहे?
भैरवनाथ महाराज आणि खंडोबा महाराजांची यात्रा प्रत्येक वर्षी अष्टमीला होत असते. यात्रा वर्षातून 2 वेळा होते. एक दिवाळीच्या टायमाला अष्टमी येते त्यावेळेस एक, आणि चैत्र महिन्यात अष्टमी येते त्यावेळेस एक, 2 वेळा यात्रा भरते कुरुळी गावची.
आता घाटाचं जर बांधकाम बघितलं तर नवीन बांधकाम आहे, तर घाटाचं नियोजन कसं होतं तुमचं हे बांधकामाचं?
घाटाचं बांधकाम हे चालू वर्षी नवीन केलेलं आहे. यात्रा 2 वेळा घाटाच्या बांधकामामुळे आम्हाला करता आली नाही, म्हणून आता ही यात्रेचा दिवस नसून ही मध्यंतरी आम्ही यात्रा या ठिकाणी ग्रामस्थानी या ठिकाणी धरलेली आहे.
यात्रा किती तारखेला आहे?
यात्रा 24, 25, 26 आणि 27 तारखेचं परमिशन आम्ही काढले, परंतु पावसाच्या निसर्गामुळं कोणता दिवस मिळतो ते आम्ही ठरवणार नंतर गावकरी.
कसं आहे यात्रेचं स्वरूप?
कसं आहे यात्रेचं नियोजन, कशा पद्धतीने, एकदा थोडक्यात सांगा.
यात्रेचं नियोजन 20-20 म्हणून आम्ही यात्रा भरवणार होतो 300 गाड्यांची, परंतु आमच्या गावच्या गाड्या बाहेरच्या तालुक्या जिल्ह्यामध्ये जात असल्यामुळं मित्रपरिवार जास्ती भरपूर असल्यामुळं आम्ही ती आमचं टोकन 425 टोकन झाले जवळजवळ. आणि यात्रा 2 दिवस यात्रा होईल आणि एक दिवस शेवटच्या दिवशी फायनल होईल.
पहिल्या दिवशी किती टोकन आहे?
पहिल्या दिवशी 210 आणि दुसऱ्या दिवशी 215 असे 425 टोकन आहे.
धावपट्टी कशी धरणार आहे तुम्ही?
धावपट्टी 420 फूट धरणार आहे.
किती सेकंदामध्ये घाट धरणार?
घाट 12 सेकंदमध्ये धरणार आहे.
आता गडाळ्याचं नियोजन केलेलं आहे तुम्ही निशाणावरती, कोण गडाळ?
गाड्यांचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आमचेच ग्रामस्थ गाड्यावर राहणार आहेत, निशाणा बी आमचाच ग्रामस्थ राहणार आहेत, आम्ही काय बाहेरचा माणूस आणणार नाही.
आता खेड तालुक्यातील टॉपची यात्रा आहे 20-20 bailgada sharyat, तर बक्षिसाचं स्वरूप कसं आहे तुमचं?
बक्षीस आम्ही 1 नंबर आणि 2 नंबर हे सेम ठेवलेले आहे, कारण 1 नंबरला जेवढं बक्षीस आहे ते 2 नंबर गाडी जास्त बसतात, त्यामुळे त्यांनाही बक्षीस मिळायला पाहिजे म्हणून आम्ही दोन्ही नंबर सारखे ठेवलेले आहेत. 1,51,000 रुपये दोन्ही नंबरला ठेवलेले आहेत. आणि फायनलसाठी 24 गाड्या, एक ट्रॅक्टर आणि एक बुलेट असं फायनलसाठी बक्षीस ठेवलेलं आहे.
2 दिवस यात्रा झाल्यानंतर ना तिसऱ्या दिवशी फायनल आहे, तर फायनलला एक अंदाजे किती गाडी घेतली जाणार आहे?
फायनलला आता गाडी पहिल्यात किती बसतात, त्यानंतर आम्ही जवळ 60 गाड्या घ्यायचा आमचा विचार आहे. ज्या वस्तूरूपी बक्षीस ठेवले ते 40 नंबरपर्यंत आम्ही त्या वस्तू देणार आहेत आणि राहिलेल्या गाड्यांचा बी आम्ही भाडेपोटी काहीतरी विचार करणार आहे.
लकी ड्रॉ पद्धतीने घेणार आहे का कसं घेणार आहे तुम्ही?
नाही नाही, सेम जसं सिरियल येणार, जसे गाड्या पळतील तसेच फायनलला येणार. कारण लकी ड्रॉ जर केला तर शेवटच्या दिवशी जो गाडा पळेल तो जर दुसऱ्या दिवशी पाहिला आला फायनल दिवशी तर त्या बैलांना विश्रांती मिळणार नाही. त्याच्याकरता आम्ही सिरियल नंबर पण आहे, जसे नंबर बसतील फायनलमध्ये पहिल्या फेरीत तसेच फायनलला घेणार.
आता पावसाचं वातावरण आहे सध्या, तर बैलगाडा मालकांना तुमचं कसं आव्हान असेल?
बैलगाडा मालकाने वेळेवर आलं पाहिजे. गाड्या हे टोकन पद्धतीने सुटतील, कुणीही गाडामध्ये घालायचा प्रयत्न करायचा नाही. जर गाडामध्ये घातला तर तो बाद केला जाईल, त्याला पळून दिले जाणार नाही आणि त्याचे सेकंद म्हणून पळूनच दिले जाणार नाही, सेकंद बाजूलाच राहिले.
गाडा टोकनवरती नाही आला तरी बी झोपून देणार.
आणि गाड्या मालकासाठी आम्ही एवढी सोय केलेली आहे, पूर्ण दोन्ही बाजूने सावली केलेली आहे, पूर्ण घाटामध्ये लाईट आहे, जर वेळ झाला तर लाईट लावलेली आहे पूर्ण घाटात. पाण्याची व्यवस्था, जेवणाची 2 दिवस व्यवस्था ग्रामस्थांनी केलेली आहे. बैलांसाठी पाण्याची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. जेवढी जेवढी गाड्यावाल्यांची आम्हाला व्यवस्था करता येईल, जेवढी सोय करता येईल तेवढं आम्ही ग्रामस्थांनी तो प्रयत्न करणार आहे. आम्ही प्रयत्न केले, परंतु पाहुणे मंडळी आम्हाला देखील साथ दिली पाहिजे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही याची गाड्या बाहेरच्या गाड्या मालकांनी याची नोंद घेतली पाहिजे.
घाटाच्या शेजारी नदी नाला ओढा असं काय आहे का ठिकाण?
नाही, नदी नाला ओढ काही नाही, आळं बनवलेले RCC मध्ये आणि ही घाटाची जागाच मूळ 18 एकरची जागा आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी काय नाला ओढा विहीर विहीर असा काय प्रकार नाही.
आणि हे आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटलांचं आम्हाला या ठिकाणी मोठं योगदान आहे. त्यांचं या जागेसाठी आम्हाला मोठं सहकार्य आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळे हे झाले.
सकाळी घाट किती वाजता चालू होणार आहे?
सकाळी 7 वाजता घाट चालू होईल.
तर बैलगाडा मालकांना कशा प्रकारे एक आव्हान राहील?
गाड्या मालकाला असावं राहील 20 नंबरपर्यंत जरी मागं पुढे झाले टोकन तरी चालेल, आणि 21वा टोकन पुकारलं तर 20च्या आतला एकही गाडा आम्ही घेणार नाही. त्याच्यामुळे गाड्या मालकांनी 20 टोकन होतावर आपापल्या गाड्या दामटून घ्यावेत. त्या ठिकाणी टोकन लावले जाणार नाही, नंबर लावला जाणार नाही. 21 नंबर पुकारला तर मागल्या गाड्या एकही घेतला जाणार नाही. 20 गाड्याचा आम्ही लोकांना सवलत देणार आहे 20 गाड्यापर्यंत.
आता एवढी मोठी यात्रा आहे, ॲम्ब्युलन्सची वगैरे सोय केलेली आहे का?
ॲम्ब्युलन्सची सोय केलेली आहे, डॉक्टरची सोय केलेली आहे, जनावरांच्या पाण्याची सोय केलेली आहे. आमचे ग्रामस्थ कुठेही कुठल्याही प्रकारे या यात्रेत कमी पडणार नाही. आमची यात्रा ही तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये एक नंबरची यात्रा व्हावी अशी आमच्या सर्व ग्रामस्थांची म्हणजे आम्ही काळजी घेणार आहे सर्व.
पहिल्या फेरीला बैलांची आट कशी राहणार आहे कांड्याची?
पहिल्या फेरीला कांटा 70 फुटावर राहील, दुसऱ्या फेरीला आहे तीच बैल राहणार, कांटा दुसऱ्या फेरीला 60 फुटावर राहील.
आणि एखादा बैल जर चेंज असन तर कसा
गाडा बाद केला जाईल. इथं स्क्रीन लावलेलं असल्यामुळं पहिल्या फेरीत जी बैल पळाल्यात तीच बैल पुन्हा त्या स्क्रीनमध्ये दिसणार आहे. बैल बदली झाला तर तो गाडा बाद केला जाईल.
फायनलच्या बक्षिसांचं स्वरूप कसं राहणार आहे? सेपरेट दिलं जाणार आहे का, कसं करणार आहे?
फायनलचं बक्षिसाचं स्वरूप ग्रामस्थ शेवटच्या दिवशी एकत्र बसून सगळा विचार करून किती गाड्या पाहिल्यात येतात काय होतात सगळा विचार करून मग ते नंतर ठरवलं जाईल. आमच्या गावच्या बैठकीमध्ये गावची बैलं झुपायची का नाही काय हा विषय झाला होता, परंतु आम्ही गावची बैलं पाहुण्याला झुपण्यासाठी दिली, परंतु गावच्या नावावर एकही गाडा पळून दिला जाणार नाही. गाव बक्षिसाला पात्र कुठलाही व्यक्ती राहणार नाही. जरी गाडा पहिला झाला ज्याच्या नावावर आहे त्याला ते बक्षीस दिलं जाईल. कुठल्याही गावकऱ्याने आपलं नाव पुकारण्यासाठी पुढे येण्याचा प्रयत्न करू नये, नाहीतर मग बैल झुपून दिला जाणार नाही. बैल झुपायचा असेल पाहुण्याला तुमची सावड आहे, तुम्ही बैल जुगलबंदी तुम्ही झुपू शकता, परंतु तुमच्या गावच्या नावावर एकही बैल पळणार नाही याची गाड्या मालकांनी गावकऱ्यांनी नोंद घ्यायची.
या ठिकाणी कुरुळी गावच्या 2020चे सर्व नियम अटी सर्व भाऊंनी आत्ताच सांगितलेलं आहे. यात्रेचे सर्व स्वरूप कशा प्रकारे राहणारे सुदाम भाऊंनी आत्ता सांगितले. तर सर्व गाड मालकांना पै पाहुण्यांना अशी एक ग्रामस्थांच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने एक विनंती आहे, कुणीही पाहुण्याने आपला गाडा टोकन सोडून मध्ये आणायचा नाही, हे सर्व ग्रामस्थांचं ठरलेलं आहे. प्रत्येक पाहुण्यांना ग्रामस्थांच्या वतीने हात जोडून विनंती आहे की तुमच्यामुळे गावच्या यात्रेत काहीतरी घोटाळा होईल असं कोणत्याही पाहुण्याने वागायचं नाही, कारण की सगळ्याच पाहुण्यांचं गाडं या ठिकाणी 20-20ला आहे. त्याच्यामुळे कोणत्याही पाहुण्याने आपल्या पाहुण्या कुरुळीत माझा हा पाहुणा आहे मग त्याच्याकडे जायचं आणि त्याला लावायचा वशिला माझा गाडा पुढे घे, याच्यामुळे वादविवाद होतात. तो वादविवाद न होण्यासाठी आमच्या सर्व ग्रामस्थांनी असा संकल्प केलाय, कुणीच कोणत्या पाहुण्याचा गाडा पुढे आणायचा नाही. त्याच्यामुळे यात्रेचं स्वरूप हे असं राहणार आहे की तुम्ही लवकर हजर राहा वेळ टोकनावरती, त्याच्यामुळे तुम्हाला तुमचा गाडा पळवाय कुठलाही अडथळा येणार नाही आणि तुमचा गाडा 100% पाळणार आहे. कारण की आत्ता वाजलेत 7, 7:15 वाजलेत तरी पूर्णपणे उजेड आहे, त्यामुळे 7:30 पर्यंत गाडी पाळणार आहे. त्याच्यामुळे आपण 7 वाजता जरी गाडी चालू केला तरी 210 गाडी पळाय, काही अडचण नाही.
धन्यवाद. आज खास कुरुळी घाटामध्ये आलो आणि आढाव्यासाठी मला खरंच ग्रामस्थांनी खऱ्या अर्थाने थोडा वेळ काढून मुलाखत दिली आहे आपल्या घाटाची. तर तुम्हाला बैलगाडा शर्यतीसाठी शुभेच्छा.
शेखर भाऊ मोहिते आणि सर्व यूट्यूब चॅनलचा आमच्या कुरुळी ग्रामस्थ आणि सर्व कुरुळी बैलगाडा मालक आणि बैलगाडा शौकीनांच्या वतीने मनापासून आभार मानतो.